कोण म्हणतात येत नाही आरक्षण आमच्या हक्काचं.
ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धनगर जमातीचा समावेश आरक्षणाच्या एस टी प्रवर्गामध्ये केलेला आहे. परंतु धनगर समाज हा रानावनात राहणारा, भटकंती करणारा भोळा भाबडा समाज, या समाजाच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन इथल्या प्रस्थापित व्यवस्थेनं धनगर जमातीला या आरक्षणाच्या अमृतरूपी लाभापासून वंचित ठेवलंय. म्हणजे बाबासाहेबांनी दिलंय, परंतु या व्यवस्थाने व्यवस्थेनं ते बंदिस्त करून ठेवलं, कैद करून ठेवलं. म्हणून काल सतरा सप्टेंबर मराठवाडा मुक्ती मुक्ती संग्राम दिनाचं औचित्य साधून मी या ठिकाणी धनगर जमातीच्या एस टी आरक्षण मुक्तीचा संग्राम सुरू केलाय. या मुक्ती संग्रामाचा आज दुसरा दिवस. आमची विनंती आहे देवेंद्र फडणवीस साहेबांना, आपण दोन हजार चौदाला या राज्याचे विरोधी पक्षनेते असताना, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष असताना आपण बारामतीमध्ये पंधरा वीस लाख जनसमुदायासमोर माझ्यासारखे बांधव ज्यावेळेस आमरण उपोषणाला बसलेले होते त्यांना शब्द दिला होता की माझ्याकडं तुमच्या आरक्षणाच्या संदर्भात गाडीभर पुरावे आहेत, माझा या विषयावर पूर्ण अभ्यास झालेला आहे, तुम्ही मतं ज्या लोकांना देत आले त्या लोकांनी तुमचं कल्याण केलं नाही, परंतु तुम्ही आम्हाला सत्ता द्या, मी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुमच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवतो. देवेंद्र फडणवीस साहेब, आज चौदापासून आजपर्यंत आपण मुख्यमंत्री आहात, दिल्लीतही आपली सत्ता आहे. फार छोटासा विषय आहे. आपण ज्या जमातीच्या भरोशावर आमदार झालात, या राज्याचे मुख्यमंत्री झालात, आपला पक्ष सत्तेत आला, त्या जमातीचं कल्याण करण्याची आणि तुम्ही दिलेला शब्द पाळण्याची ही तुम्हाला शेवटची संधी आहे. आतापर्यंत शेकडो आंदोलनं झाली असतील, पण या धनगर जमातीच्या आरक्षणाचं आंदोलन, हा लढा धनगरांचे क्रांतीसूर्य बी के कोकरे साहेबांनी ज्या बारामतीतून सुरू केला होता त्या लढ्याचा शेवट आंदोलनांची भूमी असलेल्या या जालन्यामधून दिपक बोऱ्हाडे करणार आहे. त्याच्यामुळं आम्हाला आता हलक्यात घेण्याचा आपण करू नका आणि आपण दिलेला शब्द पाळा आणि लवकरात लवकर आमच्या लेकरांना न्याय द्या, ही विनंती आपल्या माध्यमातून मुख्यमंत्री देवाभाऊंना करतो. काल या जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघाचे आमदार हिकमतदादा उढाण, जालना मतदारसंघाचे आमदार आणि माजी मंत्री अर्जुन भाऊ खोतकर साहेब, परतूर विधानसभेचे माजी मंत्री आणि आमदार लोणीकर साहेब, त्याच पद्धतीनं काँग्रेस पक्षाचे नेते राजाभाऊ देशमुख, राजाभाऊ राख या मंडळींनी काल येऊन या ठिकाणी समर्थन दिलं होतं. त्याच पद्धतीनं बंजारा समाजाचा आमच्या जालना जिल्ह्यामधला ऐतिहासिक मोर्चा झाला, या बंजारा बांधवांनी या ठिकाणी येऊन समर्थन दिलं होतं. आज सकाळी सकल मराठा समाजाच्या वतीनं बरेच मान्यवर बांधव या ठिकाणी आले होते, त्यांनी या ठिकाणी पाठिंबा दिला. आणि आता आपल्या समोर सध्या या ठिकाणी घनसावंगी विधानसभेचे माजी आमदार, आमचे मार्गदर्शक शिवाजीराव चोथे साहेब हे सुद्धा या ठिकाणी पाठिंबा द्यायला आलेले आणि विविध संघटनेचे पदाधिकारी आमच्यासोबत रमेश भाऊ यत्नेकर आहेत की जे भटके विमुक्त जोशी संघटनेचे या राज्याचे पदाधिकारी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी आलेले. बरेच लोक आता म्हणजे आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि मला आनंद झाला कारण माझं हे तिसरं उपोषण आहे. सात दिवस मी ज्या खाकीवर्दीमध्ये माझं आयुष्य जगलो त्या खाकीवर्दीसाठी पोलिसांसाठी उपोषण केलं होतं. नंतर याच जमातीसाठी पंधरा दिवस पंढरपूरला उपोषण केलं, त्यावेळेस मला हा प्रतिसाद नव्हता. सात दिवस पोलिसांसाठी उपोषण केलं, कोणी त्या दिवशी भेट द्यायला आलं नव्हतं. पंढरपूरला आमदार, खासदार, मंत्री बरेच आले, पण टप्प्याटप्प्यानं आले आणि पहिल्या दिवशी दुसऱ्या दिवशी एवढ्या मोठ्या प्रमाणात हा प्रतिसाद मिळतोय. माझ्या अहिल्याबाईंच्या लेकी या ठिकाणी आहेत. निश्चितपणे मी ज्या पद्धतीनं शपथ घेतली आहे की हा माझ्या आयुष्यातील शेवटचा लढा असेल, हे माझ्या आयुष्यातील शेवटचं आंदोलन असेल, धनगर जमातीच्या एस टी आरक्षण लढ्यातील इतिहासातील हे शेवटचं आंदोलन असेल आणि या सगळ्या परिस्थितीचं आकलन करता निश्चितपणे मला खात्री आहे की हे आमच्या धनगर जमातीच्या आयुष्याच्या लढ्यातील हे शेवटचा लढा असेल.
ओके.